नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema and Komal recipe चॅनलमध्ये.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट तयार होणारी व्हेजिटेबल इडली. व्हेजिटेबल इडली बनवायला खूप सोपी आहे. आपण जी नॉर्मल इडली बनवतो तेच सेम प्रोसेस आहे, पण खायला खूप टेस्टी आणि प्रोटीनयुक्त आहे. त्यामुळे लहान लेकरं पण अगदी आवडीनं खातील. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. व्हेजिटेबल इडली बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक वाटी जाड रवा घेतला. तुम्हाला हवा असेल तुम्ही बारीक रवा घेतला तरी चालेल. त्यासोबतच एक वाटी दही घेतलं. इथे आपल्याला रव्याचा आणि दह्याचा रेशो सेम ठेवायचा आहे. त्यानंतर एक वाटी ग्रीन पीस, एक वाटी बारीक चॉप केलेली शिमला मिरची, अर्धी वाटी बीन्स चॉप करून घेतले, एक वाटी गाजर बारीक चॉप करून घेतले, एक चम्मच हिरवी मिरची चॉप करून घेतली, त्यानंतर अर्धा चम्मच बेकिंग सोडा, एक चम्मच मोहरी, एक वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर, इथे चवीनुसार मीठ घेतलं. व्हेजिटेबल इडली बनवण्यासाठी प्रथम आपल्याला बॅटर बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी एक बाउल घेतला. आता यामध्ये रवा ॲड करून घेऊया. त्यानंतर यामध्ये दही पण ॲड करून घ्यायचं. आता एकदा हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया चम्मचच्या साहाय्याने. हे बघा, इथे दही व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता इथे लागेल त्याप्रमाणे पाणी ॲड करायचं. सुरुवातीलाच एकदाच पाणी नाही ॲड करायचं, थोडं थोडं करूनच पाणी ॲड करायचं, म्हणजे आपल्याला बॅटरचा अंदाज येतो. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी थोडं थोडं करून पाणी ॲड करून घेतलं आणि अशा प्रकारे छान बॅटर तयार करून घेतलेलं आहे. इथे मी बॅटर खूप जास्त पातळ नाही केलं. हे बघा, बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. आता या स्टेजला चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं. इथे रवा असल्यामुळे रवा आपला नंतर फुगणार आहे. त्यानंतर आपल्याला गरज पडली तर अजून पाणी ॲड करायचं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आणि हे बॅटर वीस मिनिटासाठी सेट करण्यासाठी ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे यामध्ये असलेला रवा छान फुगेल. व्हेजिटेबल इडली बनवण्यासाठी प्रथम आपल्याला ज्या भाज्या यूज करणार आहोत आपण इडली बनवण्यासाठी त्या फ्राय करून घ्यायच्या आहे ऑइलमध्ये. त्यासाठी एक चम्मच ऑइल टाकलं. ऑइल इथे छान गरम झालेलं आहे. या स्टेजला मोहरी ॲड करायची. इथे मोहरी छान तडतडलेली आहे. या स्टेजला हिरवी मिरची ॲड करून घ्यायची चॉप केलेली.
त्यासोबतच शिमला मिरची, ग्रीन पीस, बीन्स, चॉप केलेले गाजर. आता हे सर्व साहित्य आपल्याला फक्त काही सेकंदासाठी फ्राय करून घ्यायचे आहे. खूप जास्त ओव्हर कुक नाही करून घ्यायचे. भाज्यांचा जो कच्चा वास असतो तो निघून जाईपर्यंतच परतून घ्यायचं हे सर्व साहित्य. आता यामध्ये थोडंसं मीठ ऍड करून घ्यायचं. आता पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे आपल्या भाज्या रेडी आहे आता इडली बनवण्यासाठी. आता गॅसची फ्लेम ऑफ करूया आणि हे सर्व साहित्य व्यवस्थित थंड करून घ्यायचं. त्यानंतरच आपण त्याची इडली बनवणार आहोत. आता इथे वीस मिनिटं कंप्लीट झालेली आहे. तुम्ही बघू शकता आपला रवा किती छान फुगला. रवा फुगल्यामुळे घट्ट पण झालेला आहे बॅटर. इथे आपल्याला लागले तर आपण एक दोन चम्मच पाणी ऍड करणार आहोत. आता या स्टेजला फ्राय केलेल्या भाज्या ऍड करून घ्यायच्या. त्यानंतर कोथिंबीर. एकदा हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया बॅटरमध्ये. आता तुम्ही बघू शकता सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स झालेल्या आहे बॅटरमध्ये. आता या स्टेजला बेकिंग सोडा ऍड करायचा. त्यावर थोडंसं एक चम्मच पाणी ऍड करायचं, म्हणजे ते बेकिंग सोडा ऍक्टिव्हेट होतो लवकर. हलक्या हाताने मिक्स करायचं. हे बघा, बेकिंग सोडा ऍड केल्यामुळे आपलं बॅटर फ्लफी व्हायला सुरुवात झालेली आहे. तुमच्याकडे बेकिंग सोडा नसेल तर तुम्ही इनो पण ऍड करू शकता तिथे. आता आपलं व्हेजिटेबल इडली बनवण्यासाठी लागणारं बॅटर रेडी आहे. तुम्ही बॅटरची फायनल कन्सिस्टन्सी बघू शकता. इथे मी दोन तीन चम्मच पाणी ऍड केलं होतं बॅटरची कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करण्यासाठी. आता आपण इडलीचे मोल्ड घेऊया. इथे मी इडलीच्या मोल्डला ऑइलने ग्रीस करून घेतलं. आता यामध्ये बॅटर भरून घेऊया आपण.
आता इथे मी सर्व साच्यामध्ये इडलीचं बॅटर भरून घेतलेलं आहे. इकडे मी पाणी पण ठेवलं होतं इडली स्टीम होण्यासाठी. पाणी पण आपलं छान गरम झालेलं आहे. आता आपण इथे अल्टरनेट इडली सेट करून घेऊया. इथे आपल्याला इडली वीस मिनिटासाठी स्टीम करून घ्यायची आहे मीडियम फ्लेमवर. आता इथे वीस मिनिटं पूर्ण झालेली आहे. आता आपण चेक करूया आपली इडली चांगली स्टीम झाली की नाही. इडली कुक झाली की नाही ते चेक करण्यासाठी टूथपिकचा यूज करायचा. अशा प्रकारे टूथपिक इन्सर्ट करून बघायची इडलीमध्ये. जर आपली टूथपिक क्लीन आली त्याचा अर्थ असा आहे की आपली इडली व्यवस्थित कुक झालेली आहे. तुम्ही बघू शकता इथे आपली इडली छान शिजलेली आहे कारण आपली टूथपिक क्लीन निघलेली आहे. आता गॅसची फ्लेम ऑफ करायची. इथे आपल्याला इडली छान थंड झाल्याच्या नंतरच डिमोल्ड करून घ्यायची आहे. हे बघा, इथे आपली इडली छान थंड झालेली आहे. आता आपण या इडल्या डिमोल्ड करून घेऊया. त्यासाठी साईडच्या कडा लूज करून घ्यायच्या चम्मचच्या सहाय्याने, म्हणजे इडली लवकर डिमोल्ड होते. हे बघा, आपली किती छान इडली तयार झालेली आहे. राहिलेली सर्व इडल्या याच पद्धतीने डिमोल्ड करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व इडल्या डिमोल्ड करून घेतलेल्या आहे इडलीच्या साच्यामधून. हे बघा, आपल्या इडल्या किती छान सॉफ्ट तयार झालेल्या आहे. एक वाटी रव्यापासून इथे एकवीस इडल्या तयार झाल्या. आता मी तुम्हाला एक इडली तोडून दाखवते. हे बघा, किती छान जाळीदार इडली तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी जाळीदार व्हेजिटेबल इडली तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.